या हलगुजी जगदाळ्याला
हलगुजी जगदाळ्याला शेपाप्रमाणे दिवसाने दिवस वर्षाने वर्ष गेला बाबा, वाईट दिवस आलं होता म्हणून विचार केला उभायताच्या जोडीनं.
हे विचार केला मनाला, विचार केला देणाला बाबा कुठं तरी जायचं मोलमजुरी करायची म्हणून यो हलगुजी जगदाळा आणि त्याची राणी
धरता होय, धरता का? थांबा थांबा, हे करा.
आणि त्याची गरतीने घेऊन बाबा हलगुजी मामा कुणीकडे तरी जायाचा दिसू धडे म्हणून निघून जायला.
आव निघून गेला ह्यो वैराग बारशीला. मामा पुढची दोन लेकरं होती, राहिली जागची जाग्याला.
आणि दोन बाळ होती पोटाला बाबा, राहिली होती जागची जाग्याला. उभायताची जोडी निघून गेली होती वैराळा बरसीला.
आव मामा या पोरांचं हाल लागलंय हो याला, भिक्षा लागले ती मागायला, भिक्षा मागून मागून ही पोरं लागले ती दिवस काढायला.
आणि बाबा प्रत्येकाच्या दारात जायची बाबा शेळी पाकी भाकरी मागायची.
हा ना बाबा कोण देत या कोण नाही देत मामा, विचार केला मनाला.
आणि म्हणून बाबा काय प्रकार झाला होता बाबा हलगुजी मामाचा वैराळा बरासीला लागला होता कष्ट करायला आणि पोट भरायला.
अव एवढ्या एवढ्या वेळेला, एवढ्या एवढ्या टाइमाला हलगुजीत या मामावे दोन्ही व बघाया बाळव.
काढता व्हिडिओ? व्हिडिओ काढताय? व्हिडिओ काढताय का?
ए कुण्या एका दिवसाला भिक्षा बघा मागत गेली व कुणाच्या बाजूला, गेली व कुणाच्या बाजूला. ए बामणाच्या तवाळीला बामण बघाव आईला. ए हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. धरिला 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 पंढरीचा स्वर, धरिला पंढरीचा स्वर.
जसा विचार केला म्हणाला मामा, भिक्षा मागत मागत ही दोन बाळ निघून गेली बाबा या बामणाच्या आळीला.
आणि बामणाच्या वाड्याला जाऊन दोन्ही बाळा दरवाजाच्या तोंडाला बाहेरल्या बाजूला उभी राहायला.
उभी राहिली मामा. बामणाची देवपूजा चालली होती. बामणाचा नियम कसा असायला
आणि बामणाचा नीती नियम बाबा नीती नियमाने पूजा करायचा. आणि दोन्ही बाळ दरवाजाच्या तोंडाला बाहेरल्या बाजूला लागली होती हाळी मारायला.
मामा, या बामणाचा देवपूजा झाल्यानंतर पाच ताट करणारा जेवणाची बाबा, एक बामणाला एक बामणाच्या घरतीला, एक बाबा तिसरं ताट दारात असलेल्या खंडोबाला,
हो. आणि तिसरं कुणाला? आणि दारात कुत्र असणाऱ्या खंडोबाला बाबा तिसरं ताट असायला.
चौथं ताट मामा या तिथीच कुटी देवाच्या बाबा या खिलार गाईला चौथं ताट असायचं.
आणि चौथा ताट बाबा गाईच्या मुखाला दियाचा. आणि बाबा पाचवा ताट बाबा वाटाण्या जाणाऱ्या वाटसुराला.
येणाऱ्या जाणाऱ्याला पाचवं ताट असायचं. म्हणून विचार केला होता म्हणाला, दोन्ही बाळ बाबा भिक्षा मागत मागत निघून गेली होती बामणाच्या वाड्याला. लागले ती या बामणाच्या बामणाला बोलायला, रोजगाराला लावावं अनाला मिळवावं.
आणि काकाला लागली होती बाबा बोलायला, म्हणजे आम्हाला भुका लागली त्या पोटाला, तुमच्या वाड्याला राहतो चाकरीला.
आव या बामणानं बाबा विचार केला मना देणाला मामा, या दोन्ही बाळांकडे नेत्रानं बघितलं, डोळ्यानं देखलं.
आणि म्हणून काय झालं होता बाबा काका हुशार असायला, दोन बाळा होती तिथं उभी राहिलेली.
कुठली उंगडी? थांब किंवा व्हिडिओ चालू.
मामा
आणि धाकटा बाळ बाबा गुटगुटीत त्याला दिसायला.
धाकटा बाळ गुटगुटे ते दिसला मामा. बामण काकानं विचार केला रे म्हणाला,
आणि धाकट्या बाळाला सांगितलं, बाळा आणि तू राहावा माझ्या वाड्याला गाया गुरा राखण्यासाठी.
आता बोला याला लागला व लागला, सांगा याला लागला, बोला याला लागला व लागला, सांगा याला लागला. ए दोन बघा बाळाला व बाळाला, दोन बघा बाळाला, काय होता बोलत व बोलत, काय होता सांगत. ए धाकटाव बाळकी व बाळव राहू दे माझ्या शिरीला, धाकटाव बाळकी व बाळव राहू दे माझ्या वाड्याला. एवढं बघा बोलून व बोलून, एवढं बघा सांगून, एवढं बघा बोलून व बोलून, एवढं.